नमस्ते, राम राम. मी आहे तुमचा शिव ठाकरे, तुमचा आपला मराठी माणूस हक्काचा. आणि एक आपली लाईफची एक स्टोरी असते, कोणी त्याला स्ट्रगल म्हणतंय, कोणी काय म्हणतंय, मी त्याला एक फिल्मची स्टोरी म्हणतो की जेव्हापर्यंत स्टोरी नसेल ना फिल्म चालत नाही. तर मेरी फिल्म बहुत हिट आहे माझ्या लाईफची. एक कौलाचं घर होतं छानसं, पण ते तेवढंच आवडायचं मला जे आता आवडतं. उलट आत्तापेक्षा जास्ती आता आपण इथे बसून जेव्हा आठवतो ना तेव्हा यार ते घर किती छान होतं ना, पण तिथे गंमत होती. ते कौल पाऊस यायचा तेव्हा आमच्याकडे मस्त पाऊस गळायचा घरात, आणि मी खूप मस्तीखोर होतो आणि मी कसलंच टेन्शन नव्हतं घेत तेव्हाही नातं एकदा पाणी गळायचं आणि आई जेव्हा पाऊस सुरू राहायचा तेव्हा ते असतं ना, आपण बघून नाही गेला. जसं मी सांगितलं होतं की बाबांचा पानठेला होता आणि मग मी टिफिन घेऊन जायचो. वो वो आता आठवून मजा येते मला खरं तर की त्या गोष्टी बरं झालं माझ्या लाईफमध्ये झाल्या. आणि नंतर आमचं हळूहळू जे इम्प्रुव्हमेंट झालं की नंतर मग त्या सगळ्या गोष्टी मग ताई जॉब करायची, ताई तिथे पानठेल्यावर बसायची. मला ना माझ्या एक टीचर होत्या स्कूलच्या, ज्या फोर्थपर्यंत होत्या, तर त्या त्या सिंधी एरियात ना खूप त्यांचं चालायचं. मी म्हटलं मॅम समर कॅम्प ले क्या, आणि त्या मॅम माझ्यासोबत आल्या. मी पॅम्पलेट प्रिंट केले होते. ते प्रिंट कसे करायचे तर एकाला नाही द्यायचे, म्हणजे त्याला जर तू हजार रुपये दिले तर ते तुला हजार रुपये तीन हजार पॅम्पलेट नाही देतील, दोनच हजार देतील. मग कागद कुठून तरी घ्यायचं आणि मशीन दुसरीकडनं, प्रिंट दुसरीकडनं, असं केलं तर पैसे वाचतात. मग ते स्वतः घेऊन यायचे आणि मग ते मॅम यायच्या आणि घरोघरी तीन गल्ली आहे त्या दस्तूरनगरच्या अशा सिंधी एरिया, तर तिथे जायचं की ये शिव ठाकरे और ये डांस सिखाते अच्छा करते और ये बच्चों को शुरू करे तो आप अपने बच्चों को भेजोगे? मग ते म्हणे हाँ हमारे बच्चे दो है तीन है, तो कितना लोगे? बोले इतना नहीं इतना बहुत हो गया, फिर तो बार्गेनिंग, बोले ठीक है कल से भेजो. मग दुसरं तिसरं असं करत करत आम्ही पूर्ण गल्ली, म्हणजे शिव अभी एक कर लेते कल दुसरा, म्हणजे हाँ मॅम आप कितने बजे बोलो? आठ बजे. मग मी साडेसातला तिथे मॅम म्हटलं मॅम त्या आल्या की थोडं हे होईल ना की त्या टीचर आहेत. मग त्या मॅमनी मला खूप हेल्प केली. पोपली मॅम होत्या. एक अमरावतीतला कुठेतरी एका छोट्या गल्लीत राहणारा मुलगा जो जस्ट डान्स वान्स करतो, त्याच्यासाठी कुठेतरी महाराष्ट्रात क्राऊड थांबलाय आणि हाताला टच करायसाठी या गोष्टी स्वप्नात बघू शकतो ना आपण, त्या मला बिग बॉसने दिल्या खरंच. पण तेरे लिए एक फिल्म बनी होगी जो सिर्फ शिव ठाकरे के लिए बनी होगी, की आज नाही उद्या येईल, उद्या नाही परवा येईल, आणि जी फक्त ते कॅरेक्टर शिव ठाकरेच करेल. बाकी करूया आपण, बाकी खूप फिल्म करू, पण एक फिल्म राहील जी अजून कोणीच नाही करू शकत.